आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सावनेर येथील कामाक्षी सेलिब्रेशन येथे आम आदमी पार्टीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र संघटन मंत्री भूषण ढाकुलकर, प्रदेश सचिव सुनील वडसकर, प्रदेश सचिव शाहिद अली जाफरी, जिल्हाध्यक्ष वृषभ वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश ढोबळे, जिल्हा महासचिव जामुवंत वारकरी, ज्येष्ठ नेते संजय टेंभेकर, तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे आणि शहराध्यक्ष गजू चौधरी आदी पदाधिकारी प्रमुख उपस्थित होते. या बैठकीत येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत निवडणुका सावनेर तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पार्टी लढविणार असल्याचे जाहीर करण्यात आले. तसेच सावनेर नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी खालील महिलांची नावे चर्चेत असल्याचेही घोषित करण्यात आले. सौ अनिता रमेश धानवले, सौ प्रमिला संजयजी टेंभेकर, सौ ज्योती कालिदास बुधोलिया, सौ अश्विनी पंकज घाटोडे. पक्षाच्या कार्यकारिणीने नमूद केले की अजून काही नावे प्राप्त होणार असून सर्व उमेदवारांची सखोल पडताळणी झाल्यानंतर अंतिम यादी लवकरच जाहीर करण्यात येईल. पक्षाने सावनेर शहर आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी खालील महत्त्वाचे नऊ मुद्दे जाहीर केले. सावनेरकरांसाठी सोलार प्रकल्प, ज्यामुळे वीज बिलाचा भार मोठ्या प्रमाणात कमी होईल. शाळांचे आधुनिकीकरण, नगर परिषदेच्या सर्व शाळांचे इन्फ्रास्ट्रक्चर आणि खेळाच्या मैदानांचे उन्नतीकरण करून दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्यात येईल. पाण्याच्या टाक्यांचे नूतनीकरण, जुन्या टाक्यांचे पुनर्बांधणी व आधुनिक वॉटर फिल्टर प्लांटची स्थापना. स्पर्धा परीक्षार्थींसाठी आधुनिक वाचनालय, संगणक आणि नवीन तंत्रज्ञानासह, तसेच वयोवृद्ध नागरिकांसाठी कादंबरी वाचनासाठी सुविधा. गृहांचे आधुनिकीकरण, नगर परिषदेच्या सर्व शाळांचे इन्फ्रास्ट्रक्चर आणि खेळाच्या मैदानांचे उन्नतीकरण करून दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्यात येईल. सावनेरचा सर्वांगीण विकास हा आम आदमी पार्टीचा संकल्प, नागरिकांच्या सहभागातून प्रामाणिक आणि पारदर्शक शासन. या पत्रकार परिषदेत पक्ष पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की आम आदमी पार्टी सावनेरचा विकास आणि पारदर्शक स्थानिक प्रशासन यासाठी कटिबद्ध आहे.